संजय राऊत गांजा पिऊन लेख लिहितात, देवेंद्र फडणवीस बरसले. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली. संजय राऊत यांच्याबद्दल मला विचारू नका, ते गांजा पिऊन लेख लिहितात, ते लंडनला आहेत, तिथे मानसोपचार तज्ज्ञ आहेत, त्यांनी उपचार करून घ्यावा, असा हल्ला देवेंद्र फडणवीस यांनी चढवलाय. विधानसभा निवडणुकीच्या फॉर्म्युल्यावर सुद्धा त्यांनी भाष्य केलंय. आमची चर्चा सुरू आहे, तुम्हाला काही माहिती मिळते ती मिळू द्या, आमच्यात काही गडबड नाही. विधानसभा निवडणुकीचा फॉर्म्युला तीनही पक्षाचे नेते बसून ठरवतील. भाजप मोठा पक्ष म्हणून आम्हाला जास्त जागा मिळतील, इतर पक्षाचा सन्मान राखून त्यांना जागा दिल्या जातील, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केले. तसेच या लोकसभा निवडणुकीत मोदी सरकारला बहुमत मिळणार असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे.
विधानसभेमध्ये कोणी किती जागा लढायच्या या संदर्भात तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसतील, योग्य फॉर्म्युला ठरवतील आणि त्यानुसार तिन्ही पक्षांना जागा मिळतील. निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील, पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल.
भाऊ, पुण्याच्या प्रकरणामध्ये हे रक्ताच्या नमुन्यामध्ये हेराफेर झाल्याचं
काल संजय राऊतनी
हेराफेरी झाल्याची.
समोर आलेलं आहे आणि दोन डॉक्टरांना सुद्धा निलंबित केलं.
या ठिकाणी जी काही घटना आहे ती अतिशय गंभीर आहे आणि पोलिसांनी योग्य प्रकारे इन्व्हेस्टिगेशन केल्यामुळेच आणि जे काही CDR वगैरे काढले त्यातनं लक्षात आलं की याच्यामध्ये गडबड आहे आणि म्हणून त्याचे धागेदोरे हे मुळापर्यंत जाऊन काढल्यानंतर लक्षात आलं की हा जो काही मुलगा होता जो आरोपित आहे त्याचे जे रक्ताचे नमुने आहेत ते रिप्लेस करून दुसरे नमुने घेण्यात आले होते, परंतु त्याचे दुसरे नमुने पोलिसांजवळ असल्यामुळे लगेच त्याचा पर्दाफाश करण्यात आला आणि यामध्ये जे डॉक्टर त्याच्यात इन्व्हॉल्ड होते त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे याच्या पूर्ण मुळाशी आणि तळाशी गेल्याशिवाय पोलीस विभाग थांबणार नाही.
बीडमध्ये वंजारी समाज आणि मराठा समाजामध्ये जातीय तेढ निर्माण झाली.
हा,
बीडमध्ये वंजारा समाज आणि मराठा समाजामध्ये जातीय तेढ वाढताना दिसत आहे.
मला असं वाटतं की असं काही घडणार नाही. दोन्ही समाज जे आहेत हे वर्षानुवर्ष सोबत राहिलेले समाज आहेत, त्यामुळे काही लोक हा प्रयत्न करतात पण अशा प्रकारचा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही पाहिजे आणि दोन्ही समाजातले जे जाणते लोक आहेत त्यांनी जर असा छोटाही प्रयत्न कोणी करत असेल तरी तो थांबवला पाहिजे.
संजय राऊतवर
ajitpawar आंनी अंजली दमानी यांनी अजित पवारांचा राजीनाम्याची मागणी केलेली आहे.
की अजित पवारांनी फोन केला होता असं त्यांचं म्हणणं आहे.
मी काय बोलत आहे
सीपींना फोन.
भाऊ,
मग संजय राऊतवर तुम्ही रिॲक्शन द्याल का? काल त्यांनी जी भूमिका मांडली त्याबद्दल तुमचं काय?
साहेब, मी तुम्हाला वारंवार सांगितलं की संजय राऊत यांच्यावर मला प्रश्न विचारत जाऊ नका. जे लोक गांजा पिऊन त्या ठिकाणी लेख लिहितात. मला असं वाटतं, खरं म्हणजे मी त्यांच्यावर कधी बोलत नाही, पण मला वाटतं ते लंडनला आहेत असं समजलं मला. तिथे चांगले मानसोपचार तज्ज्ञ आहेत, योग्य त्यांनी औषध घ्या.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.